प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या चार मेच्या भागामध्ये आता इकडे मुक्ता इस्त्री करत असते. तितक्यात तिथे सागर येतो आणि काय चाललंय तुमचं? अहो तुमची तब्येत बरी नाहीये ना, अशी काय कामं काढून बसलाय, ठेवा बरं ही सगळी कामं बाजूला ठेवा असं म्हणत आता इकडे लगेचच तो मुक्ताच्या हातातून इस्त्री काढून घेतो आणि तुमची तब्येत बरी नाही, तुम्ही आराम करा असं म्हणत तिला आता आराम करायला सांगतो. मग मुक्ता सगळं ते काम बाजूला ठेवते आणि आता आराम करण्यासाठी जाते. त्यावेळेला सागर तिकडे येतो आणि तिचा हात पाहतो, हाताला ऑइंटमेंट लावत असतो आणि म्हणतो, खरंच म्हणजे आज ना आज आदित्य तुमच्यासोबत जे वागला ना त्यासाठी मला खूप वाईट वाटलं. तुम्ही त्याबद्दल विचार जास्त करू नका, कारण आदित्यच्या तसं मनात नसेल पण त्याच्या मनात जे भरवलं गेले ना त्यामुळे तो तसं वागतोय, त्याच्या वतीने मी तुम्हाला सॉरी म्हणतो. यावरती मुक्ता म्हणते, म्हणजे हल्ली ना तुमचं सॉरी खूप स्वस्त झालंय हा, सारखं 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 तुमच्या तोंडून सॉरी येत असतं. यावरती सागर म्हणतो, सॉरी येतं पण फक्त तुमच्यासाठी, स्वस्त झालंय माझं सॉरी पण फक्त तुमच्यासाठी असं म्हणत सागर आता मुक्ताला खूप स्पेशल असल्याची जाणीव करून देतो आणि मुक्ता त्याच्याकडे पाहतच बसते. दोघं एकमेकांकडे पाहत असतात, कुणीही एक शब्द बोलत नसतं, पण मुक्ता आणि सागर यांच्यामधला हळूहळू हा गोडवा वाढत चाललेला असतो, यांच्यामधला हळूहळू हा प्रेमळ बंध वाढत चाललेला असतो. याची जाणीव मुक्ताला होते की सागर आपल्याबद्दल खूप पॉझिटिव्ह आहेत आणि आपली खूप काळजी घेतात. मुक्ताला या गोष्टीचा खूप आनंद होतो आणि ती सागरकडे प्रेमाने पाहतच बसते. फायनली दोघं जण एकमेकांकडे पाहतात आणि झोपी जातात. सागरच्या मनातल्या गोष्टी मुक्ताला हळूहळू कळत असतात. दुसऱ्या दिवशी सकाळी सई आता स्कूलला जात असते. त्यावरती मुक्ता सांगते, सगळा टिफिन संपवायचा आहे हा. सई म्हणते, तू मला दिलेला टिफिन मी कधी कधी टाकून येत नाही असं म्हणत सई आता तिच्या शाळेची तयारी करत असते. मग मुक्ता आता किचनमध्ये काम करायला जाणार, तितक्यात तिच्या मोबाईलवरती काल जी डॉक्टरांकडे गेलेली असते तो मेसेज आलेला असतो. कालच्या डॉक्टरांनी तिला मेसेजमध्ये ते रिपोर्ट पाठवलेले असतात की कशामुळे तिला हे सगळे रॅशेस आलेत आणि ती डॉक्टर असल्यामुळे तिला अचूकपणे सगळे रिपोर्ट कळतात, कारण लहानपणापासून आपल्याला कोणत्याही प्रकारची ॲलर्जी नाही आणि आत्ताही ॲलर्जी उठली ती ॲलर्जी असते केमिकल रिॲक्शनची. केमिकल रिॲक्शन म्हणजे माझ्या पोटामध्ये असं कोणतं केमिकल गेलं असेल की ज्याच्यामुळे मला ही रिॲक्शन आली, असं माझ्या खाण्यामध्ये काहीच नव्हतं असा विचार करत आता मुक्ता थोडंसं मागे जाते, काय खाल्लं मी वेगळं, काय खाल्लं, पण तिला खरंच काही आठवत नसतं की आपण वेगळं काही खाल्लेलं आहे. मग केमिकल रिॲक्शन आपल्याला कसली झाले? तितक्यात नेमकी स्वाती तिकडे येते. स्वाती म्हणते, मुक्ता तुला चहा घ्यायचा आहे ना, चल तुझ्यासाठी मी चहा तयार करते आहे असं म्हणत अचूक वेळेमध्ये स्वाती आलेली असते आणि तिने मुक्ताला बरोबर त्याच वेळेसाठी चहाला बोलवलेलं असतं ज्या वेळेला मुक्ता ते रिपोर्ट पाहत असते. आता या रिपोर्टमुळे मुक्ताला ऑलरेडी कळलेलं असतं की आपल्याला केमिकल रिॲक्शन झालेली आहे. मग मुक्ता चहा घेण्यासाठी जेव्हा जात असते तेव्हा नेमकी स्वाती चहा गाळते आणि हातामध्ये तीच बाटली घेते आणि विचार करते, तू माझ्या नवऱ्याला जेलमध्ये सडत ठेवलेलं आहेस ना? मुक्ता, तुला काय वाटलं मी तुला या सगळ्यामध्ये सोडेन का? मी तुला या सगळ्यातून बिलकुल सोडणार नाही, कारण माझ्या नवऱ्याला जेलमध्ये पाठवून इथे मला एकटीला आयुष्य जगायला लावतेस ना, त्याची शिक्षा तुला सुद्धा भेटायलाच पाहिजे. असं म्हणत स्वाती आता ते डबीमधलं केमिकल चहामध्ये टाकणार, तितक्यात तिथे मुक्ता येते, तिला रंगे हात पकडते आणि तिच्या हातातली डबी हिसकावून घेते आणि तिला लगेच कळतं की याच गोष्टीमुळे आपल्याला केमिकल रिॲक्शन झालेली आहे. मग ती आता स्वातीचा हात धरते आणि तिला फरफटत आपल्या रूममध्ये आणते आणि म्हणते, स्वातीताई काल तुम्ही मला चहा दिलात, सगळ्यांनाच चहा दिलात, पण माझ्या चहामध्ये तुम्ही हे केमिकल टाकलत ना, काल तुम्हीच हे केलत ना, बोला स्वातीताई का केलं तुम्ही हे सगळं? तुमच्यामुळे तुमच्यामुळे मला ही केमिकल रिॲक्शन उठलेली आहे. स्वातीताई इतक्या माझ्या जीवावरती का उठलात तुम्ही? असं म्हणत मुक्ता आता स्वातीला चांगला जाब विचारते. स्वाती म्हणते, मग काय, तुझ्यामुळे माझा नवरा जेलमध्ये गेला, तू त्याच्यावरती आरोप केलेस त्यामुळे तो जेलमध्ये गेला. माझ्या नवऱ्याशिवाय मी इथे एकटीने कसं आयुष्य काढते तुला माहिती आहे का? तुझ्यामुळे माझ्यावरती ही वेळ आले आणि म्हणून मी हे सगळं केलं. असं म्हणत स्वाती आता बेदरकारपणे आपण हे सगळं केल्याचं कबूल करते आणि मुक्ता मात्र हादरते. मुक्ता म्हणते, असं काय करताय? अहो त्यांनी जे केलं त्याच्याबद्दल त्यांना शिक्षा मिळायला नको का? आज त्यांनी माझ्यासोबत हे केलं, आरतीसोबत केलं, अजून दुसरं कोणासोबत केलं असतं तर? तुम्ही त्यांच्यामधून बाहेर या, त्या सगळ्याचा विचार करू नका. स्वाती म्हणते, कसा विचार करू नको? तुझ्यामुळे माझा नवरा जेलमध्ये आहे, मी नाही विसरू शकणार. असं म्हणत स्वाती आता हट्टाला पेटलेली असते. मुक्ता तिला समजावून सांगण्याचा प्रयत्न करत असते, या सगळ्यातून काहीही साध्य होणार नाही, पण स्वातीला मात्र बदलाच घ्यायचा असतो. स्वाती म्हणते, माझं आयुष्य तू बर्बाद केलंस. मुक्ता तिला परोपरी हे समजवण्याचा प्रयत्न करते. स्वाती काही ऐकत नसते आणि तेवढ्यात तिकडे इंद्रा येते. काय ग, ही बाटली कसली आहे? ह्यात काहीतरी औषध दिसतंय, मला हे बाटली किचनमध्ये सापडली, कुणाची आहे ही बाटली? असं म्हणत इंद्रा आता आत येते. त्यावेळेला मग मात्र आत्तापर्यंत स्वातीला बडबडणारी मुक्ता सगळी बाजू सावरून घेते आणि मुक्ता म्हणते, ती ना माझी आहे बॉटल. यावरती मग आता चिडलेली इंद्रा म्हणते, अगं आपल्या घरामध्ये लहान मूल आहे, सई आहे आणि अशा कुठे पण ह्या बाटल्या टाकून ठेवल्यास तर प्रॉब्लेम नाही का होणार? तुला तर कधी काय कळतच नाही. म्हणजे सई आजूबाजूला असताना ह्या अशा बाटल्या टाकून ठेवू नये, इतकी साधी गोष्ट तुला समजत नसेल तर काय उपयोग आहे? ठेव ही बाटली उचलून ठेव. असं म्हणत इंद्रा आता इकडे मुक्ताला बडबडायला लागते आणि मुक्ताला ती चांगलीच ओरडते. आता मुक्ताची काही चुकी नसताना हे सगळं तिला ऐकून घ्यावं लागत असतं स्वातीमुळे आणि स्वातीला तिने तरीसुद्धा इतकं होऊन सुद्धा वाचवलेलं असतं, तरी स्वातीला याच्याबद्दल काही नसतं, तिच्या मनातला राग काही कमी होत नसतो. मग मुक्ता ती बॉटल घेते आणि आता ती बॉटल आपल्याकडेच ठेवते. इकडे मात्र स्वाती रागारागात निघून जाते आणि इंद्रा सुद्धा मुक्ताला बडबडते आणि तिकडून निघून जाते. आता मात्र पुन्हा एकदा मुक्ता तिला म्हणते, स्वातीताई विचार करा या गोष्टीवरती. स्वातीला मात्र या गोष्टीवरती विचारच करायचा नसतो.
तोपर्यंत इकडे आता सागर एक हातामध्ये छोटा फॅन घेतो आणि मुक्ता किचनमध्ये काम करत असते तिकडे येतो. मुक्ता किचनमध्ये काम करत असते आणि सागर तिकडे येतो आणि तिला आता वारा घालायला लागणार असतो. पण तेवढ्यात बेल वाजते आणि बेल वाजल्यावरती समोर दारामध्ये दत्त म्हणून सावनी उभी असते. सावनी समोर असते आणि सावनीला पाहून आता सागरला जबरदस्त धक्काच बसतो. ही इथे कशाला आलेली आहे? त्यावरती सावनी म्हणते, मला तुझा एक फोटो हवा आहे. तोपर्यंत मुक्ता किचनमध्ये काम करत असते. सागर तिच्याकडे पाहतो आणि तो म्हणतो, सावनी मला तुला फोटो वगैरे काही द्यायचं नाही आणि आता नवीन काय हे फोटोचं फॅड? यावरती सावनी म्हणते, इथेच दारात बोलत बसणार आहेस का? सागर म्हणतो, हो, कारण तू घरामध्ये येण्याची काही गरज नाही आहे, चाल इथून चालती हो. असं म्हणत सागर तिला तिथल्या तिथे बाहेर परतवत असतो. पण सावनी म्हणते, अरे काल आदित्य इकडे आला होता ना आणि त्याला प्रोजेक्ट करायचा होता one day with my family, तर मग आता त्याची फॅमिली म्हणून तिकडे स्कूलमध्ये तू बाबा आणि मी आई अशीच नावं रजिस्टर्ड आहेत ना, मग आपला फोटो त्याला लागेल ना. खरं तर मी कॉर्प करून लावणार होते, कॉर्प करून लावणार होते, पण पण खरं सांगू तर मला ना या सगळ्यामध्ये खरा फोटो हवा होता म्हणून मी इकडे आले. एक फोटो पण तू देऊ शकत नाहीस? सागर म्हणतो, नाही, मला तुला फोटो पण द्यायचा नाहीये. यावरती चिडलेली सावनी म्हणते, अच्छा म्हणजे तू आता कोणता फिल्म स्टार आहेस का मला फोटो न द्यायला? थांब, मी आत्ताच्या आत्ता आदित्यला फोन करून सांगते की तुझा पप्पा मला कोणत्याही प्रकारचा फोटो देत नाहीये, मग तू ठरव आधी काय करायचं ते. असं म्हणत सावनी उलटी आता सागरला ब्लॅकमेल करत असते. त्यावरती मुक्ता म्हणते, कशाला आपण एवढे फाटे फोडायचे विषयाला, तुम्हाला फोटो हवा आहे ना यांना, तर तुम्ही एक फोटो देऊन टाका ना. असं म्हटल्यावरती सागर म्हणतो, चल ये फोटो काढायला. मुक्ताने म्हटल्यामुळे सागर फोटो द्यायला तयार होतो आणि आता मुक्ता किचनमध्ये काम करत असते. सागर सावनीसोबत फोटो काढत असतो. सावनी मुद्दाम इकडून फोटो काढूया का, तिकडून फोटो काढूया का, या प्रोफाईलने माझा फोटो छान येतो, त्या प्रोफाईलने माझा फोटो छान येतो, असं म्हणत मुद्दाम ती सागरच्या मुक्ताच्या समोर सागरच्या जवळ जाण्याची प्रयत्न करत असते. मग मुक्तालाच थोडंसं ऑकवर्ड होतं आणि मग ती किचनमधून आता आपल्या रूममध्ये जाण्यासाठी निघते. त्यावेळेला सागर मात्र आता मुक्ताचा हात धरतो. म्हणजे सावनीसोबत एकत्र आहे म्हणून तुम्ही इथून जायचं नाही, हा तुमचा अधिकार आहे, तुम्ही इथेच थांबायचं आहे, असं म्हणत हक्काने आता मुक्ताचा हात धरून सागर तिला आपल्या जवळ थांबायला सांगतो आणि मुक्ताला हे सगळं जेस्चर खूप आवडतं. सावनी मात्र रागारागात पाहत असते की मी या दोघांना जितकं वेगळं करण्याचा प्रयत्न करते तितके हे दोघं जण अधिकच जवळ येत आहेत, यांना बोलायचं तरी काय. सावनीचा नुसता जळफळाट होत असतो, पण सागरने मात्र मुक्ताचं मन कायमचं जिंकलेलं असतं. मुक्ता सागरकडे प्रेमाने पाहते आणि या छोट्या छोट्या जेस्चरमुळे सागर आपल्याला किती रिस्पेक्ट देतो, आपल्यावरती किती विश्वास ठेवतो आणि आपल्यावरती किती प्रेम करतो हे सुद्धा हळूहळू मुक्ताला समजत असतं. सावनीचा फोटो घेऊन झालेला असतो आणि हा सगळा प्रकार बघत बसण्यापेक्षा ती तिकडून निघणं प्रेफर करते आणि तिकडून निघून जाते. सागर मुक्ताचा हात अगदी प्रेमाने जवळ घेतो आणि हळूच प्रेमाने दाबतो, काहीही न बोलता त्याच्या मनातली भावना मुक्तापर्यंत पोहोचलेली असते.
तोपर्यंत स्वाती आता इकडे कार्तिकला फोन करते आणि घडलेला प्रकार सांगते आणि सांगते की मी मुक्ताला केमिकल देत होते हे तिला समजलं, तिने मला रंगेहात पकडलं. मग मात्र कार्तिक चिडतो, तुला काय गरज होती, तुला सांगितलं आहे ना मी की या सगळ्यामध्ये त्यांचा विश्वास संपादन कर, तुला माझ्याबद्दल राग आहे आणि तू माझ्या विरुद्ध आहेस हे त्यांना दाखवून दे, हे काय केलंस तू आत्ता? यावरती स्वाती म्हणते, तुला जेलमध्ये पाठवणाऱ्या त्या मुक्ताला मी कशी माफ करेन, मुक्ताला कशी माफ करेन मी, मला नाही पटलं त्या मुक्ताचं वागणं, किती चुकीची वागले ती तुझ्यासोबत, तिला शिक्षा ही झालीच पाहिजे. यावरती कार्तिक म्हणतो, तिला शिक्षा अशा मार्गाने नाही द्यायची आहे, तू एक काम कर, तिने सागरला किंवा घरच्यांना कुणालाही तुझ्या या केमिकलबद्दल सांगण्याच्या आधीच जाऊन तिचे पाय धर, तिची माफी माग आणि तिला सांग की मला माफ कर, मी चुकले, मला खरं कळलेलं आहे आणि खरं वाटू दे तुझे कळतेस ते, म्हणजे तिला वाटू दे की तुला तुझ्या चुकीचा अनुभव आलेला आहे, जा लवकरात लवकर तिची माफी माग, कारण मला याच्यापुढे कोणताही तमाशा नको आहे. असं म्हणत इकडे आता कार्तिक मुद्दामच स्वातीला माफी मागण्यासाठी पाठवतो. तोपर्यंत मुक्ता किचनमध्ये सगळ्यांसाठी स्वयंपाक करत असते, तिला खूप गरम होत असतं. मग मात्र सागर येतो आणि मुक्ताच्या समोर पुढे मागे फॅन घेऊन फिरतो. मुक्ता म्हणते, काय करताय, कुणी पाहिलं तर काय बोलतील? सागर म्हणतो, कुणी पाहिलं तर काय बोलतील, मी माझ्या बायकोचा फॅन आहे आणि हे सांगायला मला काही लाज नाही वाटत आहे. जर तुम्ही सगळ्यांसाठी किचनमध्ये इतक्या घामाघूम होऊन जेवण करत असाल तर मी तुमच्यासाठी इतकं तर करूच शकतो ना. आणि त्या नवऱ्यांचा मला पूर्णपणे राग आहे बरं का, ज्या नवऱ्यांनी म्हणजे जे नवरे असतात ना, जे नवरे या सगळ्यामध्ये जे नवरे या सगळ्यामध्ये आपल्या बायकोला आपल्या बायकोला किचनमध्ये काम करायला ठेवतात, किचनमध्ये काम करायला ठेवून ते आपल्या बायकोला स्वतः ए सीमध्ये बसतात, या सगळ्यांचा मला खूप राग आहे बरं का. मला अजिबात आवडत नाही की या सगळ्यांमध्ये नवऱ्यांनी मजा करायची आणि बायकोने बायकोने किचनमध्ये काम करायचं, हे काही मला पटत नाही. असं म्हणत आता इकडे सागर मुक्ताला सागर मुक्ताला हवा घालत असतो. मुक्ता म्हणते, तुमचं ठीक आहे, तुमचं ठीक आहे, पण माझं काय, जर मला इथे कुणी हे करताना पकडलं ना तर मला ओरडतील मम्मी, तुम्हाला नाही ओरडणार. तितक्यात तिथे मिहीर येतो. मिहीर येतो आणि तो विचार करतो, मिहिका नेहमी कंप्लेंट करत असते की तुझा दादा असा, तुझा दादा तसा, आता तिला दाखवतो दादा किती रोमॅन्टिक आहे ते. असं म्हणत मिहीर या दोघांचे व्हिडिओ बनवतो. इकडे प्रत्येक गोष्टीमध्ये आता सागर मुक्ताच्या पुढे पुढे करत असतो, तिला फॅनचा हवा देत असतो, तिला मदत करत असतो, तिचे केस मागे करत असतो आणि तो म्हणतो, जर मला स्वयंपाक आला असता ना तर मी तुम्हाला स्वयंपाकात पण मदत केली असते, स्वयंपाक येत नाही ना म्हणून इतकं सगळं तुमच्या पुढे मागे मी करतो आहे. असं म्हणत आता तो सागर मुक्ताला वारा घालत असतो. मुक्ता म्हणत असते, स्वातीताई आणि मम्मीने हे पाहिलं ना तर त्या मलाच ओरडतील. तोपर्यंत मिहीरने तो आता व्हिडिओ मिहिकाला पाठवलेला असतो. मिहिका तो व्हिडिओ पाहते आणि खूप खुश होते. दोघांचं प्रेम बघून मिहिकाला खूप आनंद होतो. तितक्यात मिहीर मिहिकाला कॉल करतो आणि म्हणतो, बघितलंस, तू नेहमी म्हणत असतेस ना तुझा दादूस काही हे नाही करत, दादूस तुझा प्रेम नाही दाखवत किंवा दादूस तुझा रोमॅन्टिक नाही आहे, बघ बघ माझा दादूस किती रोमॅन्टिक आहे ते तुला आत्ता कळलं ना. यावरती मिहिका म्हणते हो रे खरंच मी तो पिक्चर म्हणजे व्हिडिओ पाहिला, मला खूप खूप आनंद झाला. आणि हे सगळं चालू असताना इंदिरा कधी येऊन समोर उभी राहते हे दोघांनाही काहीच कळत नाही. आता मुक्ताला आणि सागरला एकत्र बघून इंदिराच्या रागाचा पारा चढतो. ती म्हणते काय चाललंय काय तुमचं दोघांचं? यावरती आता सागर म्हणतो ते काही नाही ते काही नाही त्यांच्या डोळ्यात काहीतरी गेलं होतं ना म्हणून मी त्यांच्या डोळ्यातली घाण काढत होतो. आता मिहीर इकडे पाहत असतो आणि त्यावेळेला इंदिरा म्हणते मी आत्तापर्यंत शेवंताच्या त्या मुलाला वेडा समजत होते, बायकोच्या पुढे मागे पुढे मागे सतत करत असतो, पण आज आज तर सागऱ्या तू तर अख्ख्या जगापेक्षा वेडा झालास. बघते ना मी तुला बायकोच्या पुढे मागे करणं अजिबात सोडतच नाहीयेस तू, म्हणजे शेवंताचा मुलगा परवडला तुझ्यापेक्षा. सागर म्हणतो अगं मम्मी मी तसं काहीच केलेलं नाहीये, त्यांच्या डोक्यात नाही नाही त्यांच्या डोळ्यात त्यांच्या डोळ्यात काहीतरी गेलं होतं. तितक्यात मिहीर येतो आणि म्हणतो हो हो काकू खरंच सांगतोय मी, म्हणजे मुक्तावहिनीच्या डोळ्यात काहीतरी गेलं होतं आणि म्हणून म्हणून सागरदादा ते काढत होता, मी बघितलं ना. त्यावरती मिहीर साक्ष काढत म्हटल्यावरती सागर म्हणतो बघितलंच, मिहीरनी पण बघितलं, डोळ्यात काहीतरी गेलं होतं, बाकी पुढे मागे मी काहीच करत नाहीये बरं का. मुक्ता आता हे सगळं यांचं खोटं पाहत असते आणि कौतुकाने पाहत असते. तोपर्यंत इकडे आता सावनीच्या प्लॅनप्रमाणे आदित्य आलेला असतो आणि आदित्य म्हणतो पप्पा तुम्ही मला काहीतरी द्याल, मी तुमच्याकडे काहीतरी मागेन तर तुम्ही द्याल ना मला काहीतरी. यावरती सागर म्हणतो हो बाळा तू जे मागशील ना ते तुला द्यायला मी बांधील आहे. असं म्हणत तो आता इकडे आदित्यला तू बोल तुला काय पाहिजे असं विचारत असतो. आदित्य आता एक पिगी बँक समोर करतो आणि या पिगी बँकमध्ये या चिठ्ठीमध्ये जे लिहिलंय ना ते तुम्ही मला द्याल असं मला पाहिजे. यावरती सागर म्हणतो काय आहे ह्याच्यामध्ये? आणि सागर ज्या वेळेला ती पिगी बँक पाहतो त्याला जबरदस्त धक्का बसतो. त्या कागदावरती लिहिलेलं असतं की मुक्ताला डिवोर्स द्या. सागर म्हणतो आधी बाळा माझं तुझ्यावरती मनापासून प्रेम आहे, माझं तुझ्यावरती मनापासून प्रेम असलं तरीसुद्धा तरीसुद्धा मी तुला मी तुला हे देऊ शकत नाही. आणि इतकंच बोलून तो थांबत नाही तर तो कागद टराटरा फाडून फेकून देतो. आता मात्र आदित्यला जबरदस्त धक्का बसतो. आदित्य चिडतो, रागावतो आणि तिकडून निघून जातो. मुक्ता हे सगळं पाहत असते कारण पेपर फाडल्यामुळे आदित्य खूप नाराज होतो. मुक्ता हे सगळं पाहते आणि आदित्य निघून गेल्यावरती ती सागरच्या समोर येते. सागरच्या समोर येऊन ती म्हणते म्हणजे खरंच नात्यांवरती तुम्ही आता एकदम नात्यांना खूप महत्त्व द्यायला लागलेले आहात. यावरती सागर म्हणतो नात्यांना महत्त्व नाही तर नात्यांमध्ये ज्या गोष्टी विष कालवतात ना त्या गोष्टी आता मला अजिबात सहन करायच्या नाही आहेत. असं म्हणत सागर मुक्ताला एक प्रकारे अश्युअर करत असतो की यापुढे यापुढे कोणीही तुमच्याबद्दल मला काहीही सांगण्याचा प्रयत्न केला तरीसुद्धा मी या सगळ्यामध्ये कोणाकोणाचं काहीही ऐकणार नाही. असं म्हणत सागरने मुक्ताला गॅरंटी दिलेली असते. सागर मुक्ताच्या या नात्यामध्ये आता गोड टर्न अँड ट्विस्टेड आहेत आणि हे पाहणं फारच रंजक ठरत आहे.